आपल्याला कल्पना आहे की मी यापूर्वीच भाकीत केलं होतं की एकूण जे काही नगराध्यक्ष निवडून येतील त्यापैकी पंच्याहत्तर टक्के हे महायुतीचे निवडून येतील. तशाच प्रकारचा कौल हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी हाच पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे हे देखील पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे. आतापर्यंत माझ्या हाती जे निकाल आहेत त्याच्यामध्ये जवळपास एकशे एकोणतीस नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर आमचे तिघांचे मिळून जे नगराध्यक्ष आहेत ते जवळपास पंच्याहत्तर टक्के नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत. आणि आपण नगरसेवकांचा जर विचार केला तर तिथे तर भारतीय जनता पक्षाने एक नवीन रेकॉर्ड तयार केला. दोन हजार सतरा साली आम्ही नंबर एकचा पक्ष होतो, त्यावेळी आमचे सोळाशे दोन नगरसेवक होते. आता त्याच्या दुपटीपेक्षा जास्त तेहतीसशे पंचवीस नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकूण जी नगरसेवकांची संख्या आहे त्याच्या अठ्ठेचाळीस टक्के एकट्या भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. याचा अर्थ प्रचंड मोठं जनसमर्थन आम्हाला मिळालेलं आहे.